5 वर्ष जरी खंडणीखोर बालवडकर यांना मुरलीधर मोहोळ यांनी मदत केली असली तरी इथून पुढे मदत करू नये असे आवाहन बांधकाम व्यावसायिक, चित्रपट निर्माते आणि सामाजिक कार्यकर्ते Nilesh नवलखा यांनी एका व्हिडिओद्वारे केले आहे. पाहूया त्यांचा व्हिडिओ.
नमस्कार, जय जिनेंद्र. काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता आणि मी सांगितलं होतं ह्या सगळ्या ह्याच्यात 4 भाग आहे. आत्ता जे काही प्रकरण झालं आहे, पहिला भाग होता तो मुरलीधर मोहोळ यांनी माझं काम अडवण्यात दबाव आणला आहे का, त्याबद्दल मी मागे बोललोय. आज मी बोलणार आहे अशोक गेनबा बालवडकर यांच्याबद्दल, खंडणीखोर अशोक गेनबा बालवडकर यांच्याबद्दल. त्याआधी मी एक सांगू इच्छितो की सगळे बालवडकर वाईट नाही आहेत. माझे जे जागा मालक आहेत, जे माझे मित्र आहेत बालवडकर, तिथे ज्यांनी मला मदत केलेली, ज्यांचे उपकार मी कधीच विसरू शकणार नाही, असे सुद्धा बालवडकर बालेवाडीत आहेत. पण हे जे काय आहेत अशोक गेनबा बालवडकर आणि त्यांचा मुलगा चेतन बालवडकर, हे खंडणीखोर आहेत आणि आज हे मी पुराव्यासहित सांगणार आहे. 2006 साली मी बालेवाडीत जमीन घेतली. 2006 ते 2010 तिथं टाउन प्लॅनिंग स्कीम असल्यामुळं तिथं काही डेव्हलपमेंट होऊ शकली नाही. 2010 साली मी माझा बांधकाम नकाशा मंजूर केला आणि बिल्डिंगचं काम सुरू केलं. ज्यावेळेस बिल्डिंगचं काम सुरू करत होतो आणि कंपाऊंडचं काम सुरू करत होतं, अशोक बालवडकर आणि त्यांचा मुलगा चेतन बालवडकर ह्यांनी तिथं येऊन तोडफोड केली. त्याबद्दल मी या दस्तामध्ये दिसेल आपल्याला, चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावर तक्रार अर्ज केला. त्यात असं म्हटलं आहे की अशोक बालवडकर व त्यांचा मुलगा चेतन बालवडकर यांच्याबरोबर 10-12 गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन माझ्या हद्दीत अतिक्रमण केले व विद्युत वाहिनीसाठी टाकलेला पाईप तोडून टाकला व माझ्या कामगारांना शिवीगाळ करीत धक्काबुक्की केली व तेथे असलेला मोजणीचा दगड सुद्धा काढून टाकला. त्यानंतर त्यांनी मला तिथे माझं कंपाऊंड वॉलचं काम करून दिलं नाही. त्यामुळे मी भूमी अभिलेख म्हणजे मोजणी कार्यालयात हद्द कायम मोजणीसाठी अर्ज केले. ते अर्ज मी 2013 पासून 2016 मध्ये 5-6 वेळा केले, पण ह्या गुंडांनी, ह्या खंडणीखोरांनी तिथं कुठलीही मोजणी होऊ दिली नाही. तर 2015ला त्यावेळी मी बसवराज तेली हे पोलीस उपायुक्त होते, परिमंडळ 3 Pune शहर, ह्यांच्याकडे हा अर्ज केलेला आहे. हा तुम्ही बघू शकता. आणि पोलीस बंदोबस्तात ती मोजणी व्हावी असं मी त्यांच्याकडे मागणी केली.
हे सगळं त्यांनी होऊन दिलं नाही. जे कोणी मोजणीवाला यायचा त्याला ढोस धमक्या देऊन, हे मारून धमक्या देऊन पाठवून द्यायचे. त्यामुळे खूप त्रासात आल्यामुळे शेवटी 4 जुलै 2017 रोजी अशोक बालवडकर यांची मिळकत 97R आणि माझी मिळकत एका बिल्डरला देण्याचे ठरले. ह्याच्यामध्ये हे सगळं होण्याच्यामध्ये बालवडकर माझ्याकडं माझ्या जुन्या त्या स्कीममध्ये एक जो फ्लॅट राहिला होता तो मागत होते, पण मी तो काही त्यांना दिला नाही. मग हळूहळू तो त्याच्यावरून 2017ला आम्ही आलो जुलैमध्ये, आणि जुलैमध्ये जे बिल्डर होते त्यांच्यामध्ये, माझ्यामध्ये आणि अशोक बालवडकर यांच्यामध्ये एक व्यवहार ठरला. बालवडकरांनी ते अतिक्रमण काढून टाकायचे आणि तिथं 12 मीटरचा रस्ता करून द्यायचा. ह्याच्यासाठी 1800 फूट हे ठरले. हा आहे तो कागद, ही आहे अशोक बालवडकरांची सही आणि हे आहे 1800 फूट बांधकाम त्यांना देण्याचं ठरलं. हे जुलैमध्ये झालं आणि जुलै ते डिसेंबर 2017 हितपर्यंत या खंडणीखोरांनी 1800 फुटाचं 3000 फूट केलं, म्हणजे 1200 फूट अधिक वाढवून मागितलं. नाही तर रस्ता करणार नाही, आम्हाला काम करून देणार नाही, अशा धमक्या देणं सुरू होतं. त्याप्रमाणे 2018 साली, 2017 साली 12व्या महिन्यात, डिसेंबर महिन्यात हे आम्ही त्यांच्याबरोबर एक करारनामा केला. हे आहे त्याचं इंडेक्स 2. हे तुम्ही जर जवळून बघितलं तर सर्वे नंबर 29 मधला 6 मीटरचा रस्ता हा आम्ही अशोक बालवडकर यांच्याकडून निरंतर येण्या जाण्यासाठी रस्ता म्हणून, रस्ता वहिवाटवर निरंतर वापराचा करारनामा म्हणून आम्ही त्यांच्याकडून घेतला. त्याच्यात हा नकाशा जोडलाय. हा नकाशा बघा, ह्याच्यात स्पष्टपणे दिसतंय की 6 मीटर त्यांचा रस्ता आणि 6 मीटर आमचा रस्ता, असा 12 मीटरचा रस्ता हा करायचा. आणि त्यांच्या 6 मीटरच्या बदल्यात आणि ते अतिक्रमण जे केलंय त्याच्या बदल्यात त्यांना 1800 फुटाचं जे 3000 फूट केलं ते आम्ही मान्य केलं, कारण तिथं प्रकल्प होणं त्यावेळची खूप मोठी गरज होती. पण अशोक बालवडकर यांचं पोट कधीच भरलं नाही. काही दिवसातच म्हणजे 2-4-6 महिन्यात त्यांच्या डिमांड्स वाढू लागल्या. माझ्याकडे अजून त्यांना बांधकाम पाहिजे होतं. तर 2018 12/10/2018 साली ते माझ्या ऑफिसमध्ये आले. हा तो कागद आहे. ह्याच्यात त्यांनी 250 फूट बांधकाम, स्क्वेअर फूट बांधकाम माझ्याकडून वाढवून मागितलं. मी ह्या अटीवर दिलं की तुम्ही ते जो काही रस्ता असेल तो पूर्ण करायचा आणि कंपाऊंडचे काम पूर्ण करायचे आमचे, आणि आम्ही तुम्हाला ते अजून 250 फूट बांधकाम देतो. ह्याच्यावर त्यांचं पोट भरलं नाही. काही दिवसात ते माझ्याकडे पुन्हा आले अशोक बालवडकर आणि माझ्याकडे 50 स्क्वेअर फूट वाढवून मागितलं. आणि त्याचं कारण असं होतं, जे बांधकाम आम्ही ज्या बिल्डरला दिलं होतं, माझं क्षेत्र जे दिलं होतं त्याच्यात त्यांनी 1100 फुटाचे 3 फ्लॅट काढले होते आणि 3300 फुटाचे 3 फ्लॅट होतात, तर मला 50 स्क्वेअर फूट कमी पडतायत हे मागायला ते माझ्या ऑफिसमध्ये आले आणि मी त्यांची ती मागणी म्हटलं मान्य केली. मला वाद घालायचा नव्हता. माझे 3300 फूट मी त्यांना देत होतो फक्त दादागिरी आणि त्यांच्या अतिक्रमणाचे, पण मला वाद घालायचा नव्हता, प्रोजेक्ट सुरू करायचा होता, म्हणून मीही तीही मागणी मान्य केली. त्याच्यानंतर हळूहळू हळू अजून काही दिवस गेले, पण त्यांनी रस्ता काही सोडला नाही आणि आमचा जो करार होता तो अडकला, कारण त्यांनी माझा जो करार होता तो रस्ता वहिवाट वापरण्याचा होता, त्यांनी रस्ताच सोडला नाही, उलट त्याच्यावर तो बंद करून टाकला. रस्ता बंद केल्यामुळे आम्ही त्यांना रीतसर नोटीस देऊन तो करार तो रद्द करून टाकला आणि त्यांचे 3000 फूट आम्ही देण्याचं रद्द करून टाकलं आणि तो 30 मीटरचा रोड त्या काळात आम्ही करून घेतला. त्यानंतर 2019 साली हे अशोक बालवडकर आणि चेतन बालवडकर हे महानगरपालिकेत येऊन त्यांनी माझ्याशी रस्त्याचा वाद घातला आणि मला शिवीगाळ केली आणि मला मारण्याची धमकी दिली. ही त्याची तक्रार ही शिवाजीनगर पोलीस चौकी येथे मी केलेली आहे. त्यांनी माझ्यावर दादागिरी केली, मारामारी करायला आले, अंगावर आले, तरी सुद्धा मी म्हटलं जाऊ दे, आपल्याला वाद घालायचा नाही. त्यानंतर त्यांनी तिथले नगरसेवक बाबूराव चांदेरे ह्यांच्याकडे जाऊन माझी तक्रार केली आणि मला बाबूराव चांदेरेंचा 14 ऑगस्ट रोजी फोन आला आणि त्या फोनमध्ये त्यांनी मला असं सांगितलं की तुम्हाला 3000 स्क्वेअर फूट यांना द्यावंच लागेल, नाहीतर तुम्ही मारवाडी लोक इथे येतात, आमच्याकडे धंदा करतात, आम्ही तुम्हाला इथं पाय ठेवून देणार नाही. हा तो तक्रार अर्ज आहे.
त्याप्रमाणे मी तक्रार केली पोलिसात. काही दिवसांनी त्यांनी मला फोन करायचं सोडून दिलं. त्यात कदाचित अजितदादांनी त्यांना समज दिली आणि त्यांनी मला फोन करायचं बंद केलं. आणि ते ह्याच्या आधी 2019 पासनं बाबूराव चांदेरेकडे जसे जात होते तसे आत्ताचे खासदार आणि तेव्हाचे महापौर मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सुद्धा जात होते. आणि मुरलीधर मोहोळ यांनी 2019 मध्येच 12व्या महिन्यात त्यांचा अर्ज महानगरपालिकेच्या शहर अभियंत्यांकडे पाठवून त्यांना फोन लावून माझ्या हिअरिंग सुरू केलेल्या होत्या. <clears throat> त्यानंतर माझ्या मोजण्या चुकीच्या आहेत असे त्यांनी माझ्यावर SLR म्हणजे जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख येथे दावे दाखल केले आणि माझ्या मोजण्या रद्द करा असं अपील केलं. ह्या सगळ्या अपील जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांनी फेटाळल्या, माझ्या मोजण्या सगळ्या जिवंत ठेवल्या आणि ह्यांची आजपर्यंत एक सुद्धा अपील ही मान्य केली नाही. आता ते अजून ते पुढं डेप्युटी ह्यांच्याकडे गेलेले आहेत, तिथं सुद्धा रिमांड केलेले आहे आत्ताशी, आणि त्याच्यावर आम्ही सुद्धा महसूल मंत्री यांच्याकडे गेलेलो आहे. त्यानंतर आता बघा, या खंडणीखोर माणसाचा स्वतःचा 200 आरचा प्लॉट आहे. हा आहे त्याचा सातबारा. कॅमेरा घ्या पुढे. ह्याच्यात त्यांनी 50 गुंठे ही TDR दिलेला आहे, 53 गुंठे कोणी गठाणी यांना विकलेला आहे आणि स्वतःचा 97 आर शिल्लक आहे. स्वतःचा डेव्हलप करायचा सोडून लोकांचं फुकट ह्यांना माल पाहिजे, लोकांनी मेहनत करायची आणि ह्यांना फुकट द्यायचं, अशी ह्यांची वृत्ती आहे. 2020 साली हे सगळे करार रद्द केल्यावर त्यांनी असा मुरुम टाकून हा सगळा रस्ता बंद केलेला आहे. गेली 5 वर्ष तिथले लोक येणे जाणं त्यांचं बंद झालेलं आहे. एका माणसाने अख्ख्या प्रशासनाला वेठी धरलंय आणि हा माणूस कोण आहे तर खंडणीखोर आहे. माझ्याकडे एवढं मागून सुद्धा 3300 फूट मी मान्य केलं होतं देण्याचं. त्याच्यानंतर आले आणि मला सांगितलं की आता तुमचा TDR जो रस्ता आहे त्याचा TDR सुद्धा मला द्यावा लागेल, नाही तर मी रस्ता उघडणार नाही. त्या दिवशी मी त्यांचा हा व्यवहार रद्द करण्याचे ठरवले आणि त्यांना नोटीस देऊन तो रद्द केला. कारण मी त्यांच्या मागण्या मान्य केल्या काही प्रमाणात, पण ह्यांना भस्म्या हा रोग झालेला आहे, ह्यांचं पोट भरत नाही. आणि ह्याच्यात जेवढ्या लोकांकडे ते गेलेत, आता हा आहे, हा दुसरा एक फोटो आहे जो तुम्ही बघितला जवळ घेऊन, तर हे जे दोन कंपाऊंड वॉल आहेत ह्याच्यात त्यांनी महानगरपालिकेला फसवलं. महानगरपालिकेला झोनिंगमध्ये हा रस्ता दाखवला आणि कंपाऊंड करताना दोन कंपाऊंड केले, म्हणजे त्यांचा ताबा त्यांनी सोडला नाही. अस्तित्वात हा रस्ता महानगरपालिकेच्या ताब्यातला आहे, परंतु जोर जबरदस्ती दादागिरी करून हा रस्ता त्यांना सोडायचा नाही. माझ्याकडे 2006 पासनं सगळे फोटो आहेत गुगल मॅपचे. प्रत्येक ठिकाणी हा रस्ता कुठं आहे, कसा आहे, ह्याचे सगळे पुराव्यासहित आहेत. परंतु हे सगळं असताना सुद्धा आत्ताचे खासदार, केंद्रीय मंत्री आणि तेव्हाचे महापौर मुरलीधर मोहोळ यांनी त्यांना मदत करायचे ठरवले, माझी बाजू न ऐकता. आता हे कशासाठी केले? 3000 फूट बांधकाम जे मी देणार होतो त्याच्यात त्यांचा काही वाटा होता का? मी जैन आहे का त्याला अजून काही कारण आहे, हे त्यांनी मला सांगावं. परंतु ज्या लोकांना ते मदत करतायत ते खंडणीखोर आहेत, त्यांचा व्यवसायच आहे लुबाडण्याचा. तुम्ही त्यांच्या डावीकडं उजवीकडं त्यांच्या भाऊ बहिणी त्यांचे जे कोणी आहेत सगळे त्यांच्याकडून त्रासलेले आहेत, त्याची तुम्ही माहिती घ्या. तुम्ही अशा माणसाला मदत केलेली आहे की जो लिगलाइज खंडणी मागायचा प्रयत्न करतो आहे, काहीतरी वाद तो चिघळायचा आणि त्याच्यातनं पैसे काढायचे. मलाच नाही तर माझ्या बाजूच्या अजून बिल्डरला सुद्धा त्यांनी मागितलेले आहे. मी मुरलीधर मोहोळ यांना विनंती करतो की तुम्ही ह्या माणसाची हिस्ट्री काढा, त्याचं सगळं समजून घ्या आणि जर माझी बाजू बरोबर असेल तर अजूनही वेळ गेलेली नाहीये, मला मदत करा, मला या त्रासातनं सोडवा, मी प्रचंड त्रासात आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही ह्याच्यात लक्ष घाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.